छत्रपती शिवाजी महाराजांना आपण जाणतो ते त्यांच्या शौर्यातून आणि त्यांनी शून्यातून उभे केलेले स्वराज्य यातून आपण त्यांना जाणतो. त्यांचा पराक्रमी इतिहास, अफजल खान असो, शाहिस्ता खान असो वा बादशाहच्या हातावर तुरी देणे असो, हा त्यांचा इतिहास आपण जाणतोच. पण त्यांच्याबद्दल तुम्हाला एक गोष्ट माहिती नसेल, ती आज आपण जाणून घेऊया या व्हिडिओतून. महाराष्ट्रात त्यांचे कितीतरी गड किल्ले आहेत. त्याच गड किल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा विषय म्हणजे ज्या किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला तो किल्ला म्हणजे शिवनेरी. शिवनेरीमधलं शिव आणि जी स्वराज्याची राजधानी होती रायगड, रायगडमधलं राय या मिळून जे नाव बनतं ते नाव म्हणजे शिवराय. याआधी तुम्हाला जर हा माहिती असेल फॅक्ट तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा आणि छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल दोन शब्द कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.